नमस्कार, मी MANOJ BHOYAR. M I D C मधल्या फेज टूमध्ये डोंबिवली भागामध्ये एका केमिकल कंपनीमध्ये जो ब्लास्ट झाला त्या ब्लास्टमध्ये दहा कर्मचारी मृत्युमुखी पडले. आणखी मृतांची संख्या वाढण्याची शक्यता आहे आणि जे भाजले गेले, जे जखमी झाले या स्फोटामध्ये त्यांची संख्या साठ ते सत्तर आहे. सुरुवातीला ही जेव्हा घटनी घटना कानी पडली त्यावेळी कुणाच्या जखमीची माहितीही नव्हती. जसा मुंबईतला होर्डिंगचा प्रकार झाला, नंतर मात्र जखमीच काय मृतांची संख्याही वाढत गेली आणि आजच्या घडीला दहा लोकांची संख्या अधिकृतरित्या आपल्या हाती आलेली आहे. याला जबाबदार कोण आहे? या कंपनीमध्ये फायर ऑडिट का केलं गेलं नाही? आणि जर फायर ऑडिट केलं गेलं नाही तर संबंधित प्रशासनानं याची तपासणी का केली नाही? एम I D C भागामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात बॉयलर कंपन्या, केमिकल कंपन्या आणि इतरही या कंपन्यांमध्ये, फॅक्टरीजमध्ये स्फोटकांचा, केमिकल पदार्थांचा वापर मोठ्या प्रमाणात केला जातो. जर मग असं केलं जात असेल तर त्यांच्यावर अंकुश ठेवण्यासाठी म्हणून संबंधित अनेक यंत्रणा आहेत. जर कारखान्यामध्ये प्रदूषण होत असेल तर प्रदूषण नियंत्रण मंडळ, पर्यावरण विभाग त्याची संपूर्ण काळजी घेत असतो आणि त्याचा त्यातून त्यांना आर्थिक लाभही होत असतो, हेही आपण पाहिलं. या आर्थिक लाभातनं अनेक गोष्टी घडतात आणि मग त्यासाठी कुणाला जबाबदार ठरवायचं हे कुणालाही कळत नाही. पण जनता हे सर्व पाहत आहेत. ज्या लोकांचा मृत्यू झाला त्यांना राज्य सरकारनं मदतही देऊ केली, पण त्यामुळे काही त्यांची माणसं परत येणार नाही आहे. फायर ऑडिट का झालं नाही आणि त्याची नित्यनियमानं तपासणी का झाली नाही हेही जास्त महत्त्वाचं आहे. जर फायर ऑडिट केलं जात असेल आणि तशा पद्धतीच्या यंत्रणा तिथे जर कार्यान्वित कार्यान्वित होत असेल तर हा प्रश्नही येतो की त्याचा मेंटेनन्स हा नियमित होत होता का? तारापूरमध्ये सुद्धा अशा प्रकारची घटना घडली. तारापूरमध्ये सुद्धा एका केमिकल कंपनीमध्ये मोठ्या प्रमाणात एम I D सीमध्ये स्फोट झाला आणि त्यातही अनेकांचा मृत्यू झाला आणि अनेक जण जखमी झाले. जखमी झाल्यानंतर त्यांच्याकडे डुंकून पाहायला ना सरकार आहे ना कंपन्यांचे मालक आहेत. एकदा घटना घडून गेली, त्यातून ते बचावले, तर त्यानंतर पुन्हा एकदा या कंपन्यांची आणि कारखान्यांची मगरुरी ही सातत्यानं वाढत असते, हेही आपण पाहिलं. Tarapur M I D C असो किंवा कल्याण डोंबिवली या भागातल्या एम I D C असो, या एम I D C भागातले कारखाने हे नियमांची पायमल्ली जर करत असेल तर त्यासाठी त्यांच्यावर अंकुश ठेवण्यासाठी, त्यांची जबाबदारी निश्चित करण्यासाठी राज्य सरकारच्या वेगवेगळ्या यंत्रणा सातत्यानं काम करत असतात. मात्र त्या कुचकामी ठरल्यामुळे अशी वेळ येते आणि मग कारखान्यामध्ये बॉयलरमध्ये मोठा स्फोट होतो आणि काम करणारे गरीब कर्मचारी हे मृत्यूला त्यांना सामोरं जावं लागतं. आता केवळ ही मुंबईतलीच घटना, कल्याण डोंबिवलीमधली घटना किंवा पूर्वी तारापूरमध्ये झालेली घटना आहे का? तर नाही. महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारच्या केमिकल कंपन्या खूप मोठ्या प्रमाणात, बॉयलर मोठ्या प्रमाणात, त्यात रिॲक्टर अत्यंत मोठे मोठे लावले जातात. त्या रिॲक्टरचा स्फोट होऊन जर डोंबिवलीच्या या मोठ्या कारखान्यामध्ये, कंपनीमध्ये जर अशा प्रकारची मोठी जीवितहानी होत असेल तर राज्य सरकारनं वेळीच पावलं उचलत या तमाम केमिकलची निर्मिती करणाऱ्या, केमिकलचा वापर करणाऱ्या या सगळ्या कंपन्यांमध्ये आपले प्रतिनिधी पाठवून संबंधित यंत्रणांचे त्यांची कसून चौकशी केली पाहिजे. आता आपण भरवस्तीत सुद्धा एम I D C आहेच की नाही? आपल्याकडे वडाळा एम I D C आहे, आपल्याकडे अंधेरीमध्ये एम I D C आहे. या भागात सुद्धा छोटे छोटे कारखाने काम करत असतात आणि तिथे सुद्धा काही वेळा आग लागण्याची शक्यता असते, कारण फायर इक्विपमेंट्स तैनात केलेले नसतात. जर मुंबईसारख्या भरवस्तीत जर अशा प्रकारची एखादी घटना झाली तर ती कुणाच्याही जीवावर बेतू शकते. आता मुद्दा ज्या डोंबिवलीतल्या बॉयलर कंपनीमध्ये स्फोट झाला त्या डोंबिवली स्फोट झाल्यानंतर साधारणतः तीन ते चार किलोमीटर अंतरावर त्याचे आवाज ऐकू झाले ऐकू आले. काचा फुटल्या इमारतींच्या, इमारतींचं नुकसान झालं मोठ्या प्रमाणात, आरोग्यावर विपरीत त्याचे परिणामही झाले. हे सगळं पाहता याचे अत्यंत या घटनेचे दूरगामी परिणाम आरोग्यावर, समाजावर झालेले आहेत. आणि प्रत्यक्ष ज्या कुटुंबाच्या वाट्याला हे न भरून येणारं नुकसान आलेलं आहे त्यांचं काय, हा सर्वात मोठा प्रश्न आहे. कारण कुठलाही कुठलीही घटना झाली तर केवळ दहा पंधरा दिवस त्या घटनेचं गांभीर्य समजून लोक काम करतात, दुःख व्यक्त करतात, सांत्वना देतात. पण अनेक कर्मचाऱ्यांची मुलं ही उघड्यावर पडली. त्या सरकारच्या आणि कंपन्याच्या मदतीवर त्यांचा आयुष्य, त्यांच्या आयुष्यातले पुढचे दिवस अजिबात जाऊ शकणार नाही. धोक्याच्या ठिकाणी काम करत असताना आणि केमिकलची निर्मिती करत असताना आणि खास करून बॉयलर कंपनीमध्ये काम करत असताना काही सर्वच ठिकाणी अशा प्रकारच्या घटना घडत नाही, पण ज्या ठिकाणी घडतात त्या ठिकाणी अत्यंत बेजबाबदार प्रशासन काम करत असलं पाहिजे याचा हा ढळढळीत पुरावा आहे. आणि त्यामुळे अशा बेलगाम बेजबाबदार कंपन्यांच्या प्रशासनाला आवर घालण्याचं काम हे केवळ आणि केवळ राज्य सरकारचं, पोलिसांचं, संबंधित यंत्रणांचं आहे. यापूर्वी डोंबिवलीमध्ये अशीच अशाच प्रकारची घटना घडली होती आठ वर्षांपूर्वी आणि त्यावेळी सुद्धा अनेकांचा मृत्यू झाला होता. मुंबईमध्ये होर्डिंग पडून पेट्रोल पंपावर सोळा लोकांचा मृत्यू झाला, याला जबाबदार कोण? यानंतर ही ही घटना घडली आहे ज्यात निर्दोष लोकांचा जीव गेलेला आहे. जो होर्डिंग पडून मुंबईमध्ये गेला होता त्या होर्डिंगचा मालक हा मुजोर होता.
अनेक वेगवेगळ्या प्रकारच्या कारवाया त्याच्यावर झाल्या होत्या. तो क्रिमिनल प्रवृत्तीचा होता आणि इलिगल पद्धतीने अत्यंत कायद्याला मूठ माती देत ते होर्डिंग तिथे उभारलं गेलं. अशा प्रकारचे अनेक होर्डिंग त्यांनी शहरामध्ये उभारले होते आणि त्यात सोळा लोकांचा नाहक मृत्यू झालेला आहे. घटना झाल्यानंतर महिन्याभरात सर्वांना विसर पडतो आणि पुन्हा एकदा घटना घडते. महाराष्ट्रात सुद्धा आपण पाहिलं की भंडाऱ्याला एका रुग्णालयामध्ये आग लागली आणि आगीच्या भक्ष्यस्थानी चिमुरडे मुलं, इन्फंट मुलं आगीच्या भक्ष्यस्थानी सापडले आणि मोठी जीवितहानी झाली होती आणि याचं रुग्णालयाचं मोठ्या प्रमाणात नुकसानही झालं होतं. त्यानंतर तमाम रुग्णालयातलं फायर ऑडिट केलं जाईल असं राज्य सरकारनं खास करून अजित पवारांनीच सांगितलं होतं. पण किती रुग्णालयांचं फायर ऑडिट झालं याचा आकडा आपल्यापर्यंत आलेला नाही. तो आपण राज्य सरकारला, संबंधित जिल्हाधिकाऱ्यांना, जिल्हा प्रशासनाला विचारला पाहिजे जर दुसरी कोणतीही घटना होऊ द्यायची नसेल तर. आणि यावेळी कामगार युनियनची एक मोठी जबाबदारी आहे, कारण कामगार युनियन अनेकदा मालकांशी संगनमत करून कामगारांची फसवणूक सुद्धा काही प्रमाणात काही ठिकाणी करतात सुद्धा. त्यातून त्यांना आर्थिक लाभ होत असल्यामुळे ते कामगारांचे खरे प्रश्न उचलत नाही. सर्वच म्हणत नाही, काही म्हणतो आणि याच्या बातम्या वर्तमानपत्रात, माध्यमात सुद्धा आलेल्या आहे. त्यामुळे जे उत्तम काम करतात, कामगारांचे प्रश्न उचलून व्यवस्थापनाशी संवाद साधतात, त्यांचं कौतुक आहे, ते न्याय मार्गानं जात आहेत. पण या घटनेमध्ये जर कामगारांनी सुद्धा प्रश्न विचारणं कंपनी मालकांना आवश्यक आहे की इथे कर्मचाऱ्यांची सुरक्षितता किती आहे आणि त्यासाठी कोणत्या सुरक्षेच्या उपाययोजना आणि फायर ऑडिट हे दरवर्षी नेहमी पिरियॉडिकली केलं जात आहे का, हा प्रश्न त्यांनी सुद्धा विचारणं महत्त्वाचं आहे. कारण या तमाम कंपन्यांमध्ये मोठमोठ्या युनियन्स काम करतात ज्यांना राजकीय समर्थन, राजकीय पाठिंबा सुद्धा आहे, किंबहुना राजकीय पक्षांच्याच त्या कर्मचारी संघटना आहेत. खूप धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला आपण कमेंटमध्ये जरूर कळवा आणि तुम्ही जर MANOJ BHOYAR YouTube channel subscribe केलं नसेल तर ते अवश्य करा. खूप धन्यवाद.